नमस्कार, good morning, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही आलो आहोत वसईला भुईगावच्या मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये आलो आहोत. आणि मी, माझा भाऊ, मम्मी, पोरी आम्ही सर्वच आलो आहोत. सो म्हटलं तुम्हाला पण स्वामींचं भुईगावच्या मठाचं दर्शन घडवूया. सो चला. स्वामींना सुगंधी फुलं आवडतात चाफ्याची आणि नेहमी स्वामींच्या मठामध्ये हा नैवेद्य असतो, प्रसाद असतो, बुंदी आणि शेवबुंदी असते, म्हणून मी आज तो घेतलाय. आणि शंकर महाराजांना हे गुलाबाचं फुल आवडतं. आहे बघायला मन खूप प्रसन्न होतं. इथे शंकर महाराजांचा आहे, पाठी दत्तगुरूंचा फोटो आहे, खूप छान वाटतं. इथे आपण देणगी वगैरे देऊ शकतो. आपल्याला अभिषेक वगैरे सांगायचा असेल तर आपण इथे सांगू शकतो मठामध्ये भुईगावच्या. भुईगावच्या मठामध्ये ना एक खूप छान गोष्ट आहे की बाजूला सर्व पूजेचं साहित्य मिळतं. हा मठाच्या आजूबाजूचा परिसर आहे, खूप छान वाटतं इथे आल्यावर. इथे पार्किंगसाठी आणि प्रसादालय आहे. आता यांचं ग्रीन झालं. भुईगावच्या मठामधून आता आम्ही घरी चाललोय आणि घरी जाताना आजूबाजूला इथे खूप सारे बंगलोज आहेत आणि बंगलोजच्या बाजूला एवढी झाडं आहेत आणि कैरीच आहे, खूप सारे लागले.
हे हे ना आम्हाला जामचं झाड दिसलं रस्त्यामध्ये. वसई विरार साईडला जास्त कोण हे जाम असतात. वरती पण पूर्ण भरले झाड. इथे पूर्ण ना आजूबाजूला सर्व असेच बंगलो आणि मस्त त्यांनी आजूबाजूला झाडं लावलेली आहेत. आणि इथून ना भुईगावचा बीच आहे ना, तो पण जवळ आहे. पण आता आम्हाला थोडी घाई आहे म्हणून आम्ही बीचवर नाही जाणार आहोत. ज्याला कोणाला भुईगावच्या मठामध्ये यायचं असेल ना, त्यांनी नालासोपाऱ्यावरनं पण येऊ शकता आणि विरारवरनं पण येऊ शकता. मठातून आपण निघालो ना की रोडवरती साईडला ना गावठी भाजीवाले बसले असतात. त्यांच्याकडे सगळ्या मस्त छान गावठी भाज्या असतात. काय काय मावशी?
हे खाय पिकलेली केळी खायची, हे भाजीची केळी.
ओके ओके, भाजीची केळी.
हा हा, हे भाजीची भाजी टाकून. हे डांगर आपलं भोपळा. हा, तो दुधी दुधी.
भोपळा, भोपळा आहे, भोपळा.
हा, ते आंबे, ही गवार.
हे आवळे आहेत ना छोटे?
हा, आवळे घ्या, मस्त आहे, घ्या.
छोटे आहेत.
मेथी भाजी, चवळी भाजी, लाल भाजी, शेव शेवाची शेंगा.
त्यांच्याकडची केळी पण खूप छान असतात. या साईडला ना पांढरे कांदे पण खूप विकायला असतात. जेवताना तर खायला खूप छान लागतात ते कांदे.
व्हिटॅमिन सी खा.
गाडीत आवळे खाणं सुरू पण झालं लगेच.
खूप सॉल्टी आहे.
कसं आहे? सॉल्टी.
त्यांना घ्या.
केळीची बाग, नारळाची झाडं, हे त्याच्यामध्ये ताडगोळ्याची पण आहेत ना, ताडगोळे. आता ना आम्ही इकडची फेमस तंदुरी मिसळ खायला आलो आहोत लोक शेतकरी ढाबाच्या इथे. आजूबाजूला सर्व तसंच आहे पूर्ण. इथे सिटिंग बघा कसं आहे, पूर्ण गावासारखं. तोच फील येतोय आम्हाला छान. या साईडला पण तसंच आहे. माझ्या डोक्यावर काय बघ, काय रे तिथे वरती?
सुगरणीचा घरटा.
हम्म, सुगरणीचं घरट आहे. पहिलं आपल्याकडे पण होतं ना मोठं असं खूप.
चिकन सारखं दिसतंय,
बाबांनी आणले.
काय
सावी मम्मा आली तर संध्याकाळी मम्मीला सांग घरटं
चिकन सारखं दिसतंय.
आया चिकन सारखं दिसतील.
बनवून दाखव मस्त.
अशी आमची मिसळ आली आहे.
लोड कर आलाय.
आता बघ तो काय करेल बघ, आता काय करेल बघ. हा मस्त
पाव द्या एक्स्ट्रा.
तंदुरी मिसळ. ऍक्च्युली जेवायला टायमिंग झालाय, पण आम्हाला घरी जाऊन सगळं जेवण रेडी आहे म्हणून आम्ही फक्त मिसळच मागवलंय, कारण ती इकडची फेमस आहे.
आता आम्ही हे एक्स्ट्रा पाव केला.
तरी पण छान. एक्स्ट्रा पाव खाणार तुम्ही? मस्त पाव पण त्यांनी बेक केलेत
हे साऊ आहे डुग्गू.
हा, पाव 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 देणार.
बघ. अभि कशी आहे आमच्या विरारची मिसळ?
तर
मस्त आहे.
मस्त आला आणि त्याला हो बोलला दादू.
एक नंबर जकास.
कसं हो पाव बघ काय काय.
बेक पाव.
हम्म, मस्त ना मम्मी?
कांदा दे.
तुला आवडली मिसळ?
छान.
चॅनल आवडली का?
हे डुकू भरपूर ऑनियन आहे त्याच्यात.
ताई ताई
मस्त आहे.
काय पाहिजे?
मिसळ टेस्ट करते कशी आहे. कलर पण खूप छान आलाय.
कोथिंबीर भाजून निघा.
हम्म. या अशा ह्याच्यामध्ये मिसळ आणि गरम गरम पाव आणि मिसळ खाण्याची मजा खूप मस्तच आहे.
शेगडीवरची गरम गरम
त्यापेक्षा मला काय खायचं होतं.
हा, मस्त आहे.
शेगडी होती ना पहिले आपल्याकडे.
निशू मामा, कशी आहे मिसळ?
मिसळ खूप टेस्टी आहे, एकदम झणझणीत आहे, खूप मस्त आहे.
सर्वांनी खाय.
चुलीवरची मिसळ काय नाव आहे?
हा, तंदुरी मिसळ, तंदुरी.
तंदुरी मिसळ.
तंदुरी मिसळ.
त्यांनी ना फरसाण याच्या आतमध्येच टाकलेलं आहे.
ए, अजून दोन आण मित्रा.
फरसाण मिक्स आहे, वेगळं नाही दिलंय.
आणि कांदा.
दे ना मग.
चटणी.
अभिनय हा वडा मागवलाय, पण तो वड्याचं डेकोरेशन बघ, साईडला हे ठेवलंय. चला, वडा टेस्ट करा. चला,
सगळं सोबत खाते.
हा, चांगला दिसतो तर जाईल चांगला ते. गरम आहे.
टेस्ट कर ना.
दोघांपैकी पहिला कोण खाईल?
निशू गरम खाऊ शकतो.
चला, दोघांपैकी पहिला कोण खात आहे? चला,
निशू खातो गरम एवढं बाबा.
मस्त वडापाव आहे, झणझणीत आणि टेस्ट एकदम मस्त आहे वड्याची, खूप यमी आहे.
हा,
कसा आहे वडा अभि?
झणझणीत ठसका.
चला, आमचं दर्शन पण खूप छान झालं आणि आता नाश्ता पण खूप मस्त केला. इथे फेमस मिसळ होती, सो आम्हाला कधीपासून खायची होती, सो आज अ, ती पण खाऊन झाली, तंदूर मिसळ. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye. मस्त बाजूला बागा आहेत छान, सुपारीच्या बागा, नारळाच्या. मस्त गाडी दोन वाड्यातून चाललेली आहे, दोन्ही साईडला वाड्या फुलांच्या. ताडगोळे आहेत, ताडगोळे इकडचे फेमस. मी ताडगोळे घेतले, मस्त लागतात एकदम. चावीला तर खूप आवडतात.